श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, पती पत्नीने एकमेकांपासून काही लपवू नये असे म्हणतात, पण पतीने काही गोष्टी पत्नीला सांगणं धोक्याचं ठरू शकतं. पतीने पत्नीपासून कोणत्या गोष्टी लपवाव्यात हे चाणक्य नीतीमध्ये सांगितलं आहे. पती पत्नीचं नातं पारदर्शक असावं असं म्हणतात, म्हणजे नवरा बायकोने एकमेकांपासून काहीही लपवू नये. पण आचार्य चाणक्य यांच्या मते काही गोष्टी आहेत ज्या पतीने चुकूनही पत्नीला सांगू नये, याचा उल्लेख मध्येही केला आहे. आपली कमजोरी आपल्या जोडीदाराला कधीही सांगू नका, कारण याचा वापर ती तुमच्या विरोधात करू शकते. ती तिला हवं ते करून घेऊ शकते. तुमचा अपमान झाला असल्यास त्याबाबतही पत्नीला सांगू नका, कारण भविष्यात अशी वेळ येईल जेव्हा ती तुम्हाला त्या अपमानाची आठवण करून देईल आणि तुम्हाला वाईटही बोलेल. दान नेहमी गुप्त असावं. उजव्या हाताने दिलेलं डाव्या हातालाही समजू नये असे म्हणतात. अगदी पत्नीलाही त्याबाबत सांगू नये, कारण हे तुमच्यातील वादाचं कारण ठरू शकतं. तुम्ही किती पैसा कमवता, तुम्हाला किती पगार आहे हे सुद्धा पत्नीला सांगू नका, नाहीतर ती तुमच्या खर्चावर नियंत्रण आणेल. यामुळे तुम्हाला गरजेसाठीही खर्च करताना समस्या येईल. एक निरोगी नाते तयार करण्यासाठी खालील गोष्टींचा विचार करा. स्पष्ट संवाद. आपल्या भावना आणि चिंता खुल्या मनाने व्यक्त करा. विश्वास. एकमेकांवर विश्वास ठेवा आणि त्यांच्या गोपनीयतेचे आदर करा. समानता. नात्यात समानता राखण्याचा प्रयत्न करा. समर्थन. एकमेकांना समर्थन द्या आणि त्यांच्या वाढीस प्रोत्साहन द्या. जर तुम्हाला तुमच्या नात्याबद्दल काही शंका असतील तर एका तज्ज्ञांशी सल्ला घेणे चांगले. महत्त्वाचे, कोणत्याही नात्यात खोटे बोलणे, गोष्टी लपवणे किंवा विश्वासघात करणे हे नात्याला नुकसान पोहोचवू शकते. पुरुषांमध्ये महिलांना काय आकर्षित करते? ही एक अशी चौकशी आहे जी काळापासून चर्चेचा विषय राहिली आहे. प्रत्येक महिलेची पसंती वेगळी असली तरी काही गुणधर्म असे आहेत जे सामान्यतः महिलांना पुरुषांमध्ये आकर्षित करतात. व्यक्तित्व. आत्मविश्वास. आत्मविश्वास असणारा पुरुष महिलांना आकर्षित करतो. हसू आणि चटकदारपणा. हसमुख आणि चटकदार स्वभाव असणारा पुरुष कोणत्याही समूहाला आकर्षित करतो. दयाळूपणा. दयाळू आणि सहानुभूती असणारा पुरुष महिलांना सुरक्षित वाटण्याची भावना देतो. प्रामाणिकपणा. प्रामाणिक आणि विश्वासार्ह पुरुषांवर महिला सहज विश्वास ठेवतात. आत्मविश्वास. आपल्या क्षमतांवर विश्वास असणारा पुरुष महिलांना प्रेरित करतो. दिखावट. स्वच्छता. स्वच्छता आणि निरोगी दिसणे हे महत्त्वाचे आहे. शैली. चांगली शैली आणि कपडे घालणे हे आत्मविश्वास दर्शवते. शारीरिक बांधा. शारीरिकदृष्ट्या निरोगी असणे हे आकर्षक असते. व्यवहार.
सन्मान. महिलांचा आदर करणारा पुरुष महिलांना खूप आवडतो. संबंध. चांगले संवाद साधणे आणि ऐकणे हे एक महत्त्वाचे गुण आहे. समर्थन. महिलांच्या स्वप्नांना आणि ध्येयांना समर्थन देणारा पुरुष त्यांच्यासाठी खास असतो. इतर गुणधर्म. बुद्धिमत्ता. बुद्धिमान आणि हुशार पुरुष महिलांना प्रभावित करतात. हौसे आणि छंद. समान हौसे आणि छंद असणे नातेसंबंध मजबूत करते. व्यावसायिक यश. व्यावसायिकदृष्ट्या यशस्वी पुरुष महिलांना सुरक्षित वाटण्याची भावना देतात. लक्षात ठेवा, प्रत्येक महिला वेगळी असते. वरील गुणधर्म सर्व महिलांना आकर्षित करतील असे नाही. आत्मविश्वास सर्वात महत्त्वाचा आहे. कोणत्याही धर्मापेक्षा आत्मविश्वास हा सर्वात आकर्षक गुण आहे. व्यक्तित्व हा बाह्य सौंदर्यापेक्षा अधिक महत्त्वाचा आहे. बाह्य सौंदर्य काही काळासाठी आकर्षित करू शकते, परंतु व्यक्तित्व दीर्घकाळ टिकणारा संबंध निर्माण करते. अंतिमतः महिलांना काय आकर्षित करते हे व्यक्तिनिष्ठ आहे. वरील माहिती तुम्हाला सामान्यतः महिलांना काय आकर्षित करते हे समजून घेण्यास मदत करू शकते. व्हिडिओ आवडल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.